कोगनोळीत अमोल नवाळे यांचा सत्कार. कोगनोळी येथील अमोल नवाळे यांची नव कर्नाटक युवाशक्ती निपाणी तालुका अध्यक्षपदी निवड झालेबद्दल येथे सहकार क्षेत्रात अग्रगण्य असणाऱ्या श्री दत्तगुरू क्रेडिट सौहार्द सहकारी नियमित संस्थेच्या वतीने सत्कार केला. अध्यक्षस्थानी संस्थापक चेअरमन सचिन खोत होते. व्यवस्थापक विदुला हेगडे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. अमोल नवाळे यांनी सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त करून आभार मानले. यावेळी जनरल व्यवस्थापक सागर बाळिकाई, विजय खोत, संदीप खोत, सुनील कडतारे, कल्लेश माळी उपस्थित होते. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. 8197147090 व 7022279413. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.